नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की यांना पॉलिटिशियन किती रागवत असतो. सत्या आणि मीरा समजावून सांगत असतात की आम्ही काहीही केलेलं नाही, आमचा टेम्पो खरंच चुकीला गेलेला, चोरीला गेलेला आहे. पण इकडे तो पॉलिटिशियन काय काय तयार नसतो. तो बोलत असतो, हे असलं ऐकणारे मी खूप बघितले आहे. आता जर थोड्या वेळात तुमचा टेम्पो आला नाही तर मी काय करेन तुम्हाला चांगलंच माहिती आहे. ही तुमची शेवटची संधी आहे. त्यावरती तो बोलत असतो, बस झालं हे तुमचं, हे असं बेमान लोकं मला अजिबात आवडत नाहीत. तर मीरा बोलते, तुम्ही त्यांना काहीही म्हणा पण त्यांना बेमान म्हणू नका, आम्ही खरंच सांगतोय, आम्ही प्रामाणिकपणे काम केलं आहे. त्यावरती तो पॉलिटिशियन बोलतो, बस झालं, माझं ना कान किटलेत आता, आता कान उघडं ठेवून ऐका मी काय सांगतोय ते. थोड्या वेळातच जर फुलांचा हारांचा टेम्पो आला नाही माझ्याजवळ तर तुमच्या फोटोला हार लागतील एवढं लक्षात ठेवा, असं तो पॉलिटिशियन तिकडून त्यांना धमकी देत असतो आणि म्हणतो, हे बघा मला चांगलंच माहिती आहे तुम्ही कोणत्या पार्टीला भेटला आहात, ऑपोजिशन पार्टीला जर भेटला असशील आणि जर माझं सगळा जो प्लॅन आहे तो उद्ध्वस्त करून लावला असशील तू, तर तू बघच तुमच्या फोटोला मी लवकरात लवकर हार घालणार आहे आणि तुम्हाला जी शेवटची संधी दिली आहे तासाभराची, त्या तासाभरामध्ये काही करून माझ्या ऑफिसवरती हार हे आलेच पाहिजेत, असं बोलून तो फोन ठेवतो. इकडे मीरा मात्र खूप टेन्शनमध्ये असते. मीरा बोलते, आपल्याला काही करून लवकरात लवकर ते फुलं शोधून काढली पाहिजेत. सत्या बोलतो, हो आपण शोधून काढूया, तू काळजी करू नकोस, आपल्याला नक्कीच सापडतील. तर मीरा बोलते, हो मला मनातून खरंच वाटत आहे, देवानं आपल्याला ही संधी दिली होती आणि देव नक्कीच आपल्याला यामध्ये मदत करणार आहे. इकडे निरूपा घरामध्ये खरं सगळा दंगा लावलेला असतो की उगाचच सत्या मीराच्या नावाने ओरडत असते की सणावाराचं ह्या मीरानं तर सगळ्यांना कामाला लावलं आणि यामध्ये त्या काही तर खोटा होत असून सुद्धा त्या सत्यानं माझ्या रवीलाच त्या गाडीतून घालवलं. काय गरज होती ना त्या दोघांना असं करायची. माझ्या रवीला एवढी मारहाण झाली आहे, खरंच माझ्या पोराला एवढं लागलं आहे, मी आता त्या दोघांना सोडणार नाही, ह्या दोघांच्यामुळे तर सगळ्या घराला पनवती लागली आहे, अशी बडबडत असते. त्यावरती सत्याचे बाबा म्हणतात, अरे अगं जरा बास कर की, का एवढं लागले नाही त्याला, कशाला उगाचच एवढा दंगा लावलायस तू. त्यावरती आजीही बोलते, अगं निरोपा जी झालेली नाही गोष्टी त्याच्यावरती कशाला कटकट लावलीस गं, सगळ्या घरातल्या लोकांचा जीव टांगणीला लावते, जरा तोंड बंद ठेव तुझं, किती वटवट वटवट लावले मागापासून, अशी बोलते आजीन तिला रागवत असते. पण ती मुद्दामच घरामध्ये वातावरण तापवत असते. सत्या आणि मीरा विरुद्ध घरातील लोकांनी काहीतरी बोलावं ह्यासाठी तर तिचं हे सगळं चाललेलं असतं. परंतु हे काही असंच होत नाही, कारण की आजी आणि सत्याचे बाबा दोघेही तिलाच ओरडत असतात. तेवढ्यातच रिया त्याला रवीला घेऊन आलेली असते डॉक्टरांकडून. आल्यानंतर मग हिचं चालूच होतं, किती लागले माझ्या लेकराला, किती मारले, हाडबीड तुटले काय रे कुठलं, काय तुला गरज होती रे त्या मीराची मदत करायला, काय गरज होती जायची तू गाडी घेऊन. त्यावरती रवी बोलतो, आई तू अशी का बोलतेस, त्यांनी काहीच केलेलं नाही, मीच जातो बोललं होतं म्हणून गेलं होतं सत्यादादांना.
तोच असं बोलल्यानंतर लगेच आई बोलते, हां तू झाला सत्यवान लगेच, तुला काय एवढा पुळका येतो रे त्या मीराचा, का सारखा सारखं मीरा मीरा करत असतो, तुला जरासुद्धा कळत नाही का तुला किती लागले नाही तर काय, त्यांच्यामुळे तुझं नुकसान किती झाले हे तुला कळत नाही का? आणि बडबडत असते. नंतर ती रियाला बोलते, तुला तर समजते का नाही ह्या दोघांच्यामुळे किती झाले बघ, तू तर लक्ष दे ना जरा, तू तर जरा समजावून सांग जरा. आणि ती त्या दोघांच्या नावाने खडे फोडत असते निरोपा नेहमीप्रमाणे, पण त्यावरती कोणच रिॲक्ट झालेलं नसतं. आणि त्यावरती नंतर रिया बोलते, अहो आई जरा तुम्ही शांत व्हा, तुम्हाला ना मीरा वहिनीचा नाही तो ओव्हरऑल सगळ्यांचा राग आला आहे, तुम्हाला त्या गुंडांचा राग येतोय, काळजी करू नका, आपण ते गुंड सापडले ना आपण सगळ्यांनी मिळून त्याला खूप मारू. तर त्यावरती ती बोलते, हे गुंडांचं मध्ये काय जे झालं आहे ते सत्या आणि मीरामुळे झालं आहे, त्यामुळे तू तिच्याच नावानं मी ओरडणार ना, अशी बोलत असते. इकडे मात्र सत्या आणि मीरा दोघेजण टेम्पोच्या शोधामध्ये असतात. मीरा बोलते, आता काय कशा पद्धतीने शोधावं मला काहीच करत नाही. तर त्यावरती सत्या बोलतो, तुला आठवते का जेव्हा तू आणि रवी किडनॅप झाला होता तेव्हा मी काय केलं होतं, तुमच्या दोघांचे फोटो माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पाठवले होते आणि तिथूनच मला लीड भेटली होती आणि तुम्ही दोघे मला सापडला होता. मग आत्ताही आपण असंच करू शकतो का, आपण काय करूया टेम्पोचा फोटो पाठवूया आणि बघूया कुणाला सापडतोय का. तर त्यावरती मीरा देवाला नमस्कार करत बोलते, देवा तूच मला ही ऑर्डर दिली होतीस आणि तूच लवकरात लवकर हार शोधून देशील, खरंच आमच्या पाठीशी उभा राहा, असे बोलत असते. त्यानंतर ती बोलते, हो तुम्ही बोलताय तसं करूया, आपण ना काय करूया फोटो काढून पाठवूया सगळ्यांना, काहीतरी मार्ग शोधला पाहिजे आपल्याला, आपल्याकडे वेळ खूप कमी राहिला आहे. तर सत्या बोलतो, हो मी त्या पद्धतीने शोधून काढलं होतं, जसं व्हायरल होतो ना त्या पटपट लोकांच्यापर्यंत माहिती पोचते आणि कोण ना कोण आपल्याला माहिती सांगतं हे तुला चांगलंच माहिती आहे. पण तो म्हणतो काय करायचं ना, आपण आपल्याकडे फोटो कुठे आहे त्या टेम्पोचा, फोटो असता तर बरं झालं असतं, तर आपल्याला सापडेल, असं तो बोलत असतो. त्यानंतर अचानक मीराच्या लक्षात येतं की फोटो तर आहे ना आपल्याकडे. तर सत्या बोलतो कुठं आहे, कधी काढला होता फोटो आपण टेम्पोचा. तर इकडे चाललेलं असतं घरामध्ये, रिया समजावून सांगत असते, अहो आई तुम्हाला मीरा वहिनीची काळजी नाही का, आपल्याला खरंच मीरा वहिनीचा विचार करायला पाहिजे ना, मीरा वहिनी घरासाठी किती करत असते सांगा, आणि ती जर आता अडचणीमध्ये असेल तर आपण तिला मदत केली पाहिजे, तिला सपोर्ट केला पाहिजे, तुम्ही तर उलटे तिलाच ओरडत आहात. तर त्यावरती आजीला खरंच चांगलं वाटतं की रिया खरंच मीराच्या बाजूनं बोलत आहे. आणि आजी लगेच बोलते, ए निरोपा बघितलंस का, या पोरगीला कळते पण तुला कळत नाही, असं बोलते. त्यावरती रिया बोलते, खरं सांगते मी आई, तुम्हाला का नाही मीरा वहिनीचा राग येत नाही, तुम्हाला त्या गुंडांचा राग येत आहे आणि मग लवकरच ते गुंड सापडले ना तर मी त्यांना सोडणार नाही, असं रिया बोलत असते. आणि इकडं हिच्या लक्षात येतं की फोटो तर आहे ना, त्या दिवशी नाही का तुम्ही हमतम करून फोटो काढलं, असं ती बोललेली असते.
त्यावरती रवी बोलतो, आई मी ठीक आहे, मला काही झालेलं नाही. आता आपल्याला खरंच मीरावहिनीचा टेम्पो सापडला पाहिजे, यातच सगळ्यांचं भलं आहे, असं रवी बोलत असतो. तर सत्या बोलतो, कधी फोटो काढलेला? तर ती बोलत होती, नाही का हुजत घालून तुम्ही त्या दिवशी फोटो काढला. असं बोलल्यानंतर सत्या जरा शांत होतो आणि तीही जरा असं आपण असं बोलायला नाही पाहिजे होतं या विचारामध्ये असते. ते बोलते, ते फोटो रियाकडे आहेत आणि रियाने त्या दिवशी मला पाठवले होते ते फोटो, असं बोलते. तर बोलतो, बरं झालं, मग आता ते फोटो पाठवूया आपण फ्रेंड सर्कलमध्ये आणि सगळ्यांना सांगू तो टेम्पो चोरीला गेला आहे, म्हणजे आपल्याला लवकरच सापडेल तो टेम्पो, हा प्लॅन आपला बरोबर आहे, असं बोलते. त्यानंतर मीरा बोलते, हो ठीक आहे चालेल, आपण तसंच करू. त्यानंतर ती मोबाईल घेते आणि मोबाईलमधून फोटो काढते. फोटो काढल्यानंतर ती बोलते, हे बघा मी ना तुमच्या मोबाईलवरती ते फोटो पाठवले आहेत, बघा जरा आलेत का ते फोटो, असं बोलते. त्यानंतर तो मोबाईलवरती पाहतो तर मोबाईलवरती फोटो आलेले असतात सगळे त्या दिवशी काढलेले. आता तो बोलतो, मी यांना फोटो हे सगळे ना माझ्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये पाठवतो आणि मी व्हॉइस मेसेज करतो सगळ्यांना. त्यानंतर तो काय करतो, ते फोटोज घेतो आणि त्याच्या फ्रेंड सर्कलमध्ये पाठवतो आणि तो व्हॉइस मेल करतो की हा टेम्पो माझ्या बायकोचे फुलांचे हार चोरून चोरटे घेऊन गेलेले आहेत, ज्यांना कुणाला हा टेम्पो दिसेल त्यांनी लवकरात लवकर कळवावे, असं तो सांगतो. आणि त्याचा जो व्हॉइस मेल आहे तो सगळ्या ग्रुपवरती जातो. सगळे ग्रुपवरती त्याचे जे मित्र असतात ते तो फोटो आणि तो व्हॉइस मेल ऐकत असतात. इकडे मात्र रिया समजावून सांगते आईला की आई तुम्ही काळजी करू नका, रवी आता बरा आहे, आपण फक्त आता मीरा वहिनीला शोधण्यासाठी मदत केली पाहिजे आणि मीरा वहिनी आपल्या घरासाठी एवढं करत असतील तर खरंच त्यांना आपण सगळ्यांनी मिळून सपोर्ट केला पाहिजे आणि त्या तो चोरांना तर आपण नक्कीच सगळे मिळून मारू, असे सांगत असते. आणि त्यानंतर ही मात्र मनामध्ये विचार करत असते, काही जरी झालं तर मी ह्या दोघांना सोडणार नाही, ह्या दोघांचं कसे हार कसे त्यांच्यापर्यंत पोचणार नाहीत याचा मी बंदोबस्त केला आहे, असं ती मनामध्ये बोलत असते. म्हणजे काय, याच्यामध्ये निरोपाचाही हात आहे हे नक्कीच आपल्याला समजलेलं आहे. त्यानंतर रिया बोलते, मी आता रवीला घेऊन आतमध्ये जाते, तुम्ही काळजी करू नका, आपण सगळे मिळून शोधू. आणि आई मला असं वाटतं तुम्ही ना ह्यावेळी काळजी करण्यापेक्षा प्रे करायला हवं, कारण की खरंच प्रेमध्ये खूप ताकद आहे हे मला माहीत आहे. आपण जर प्रे केलं ना तर वहिनीचा टेम्पो लवकरच सापडेल, खरंच आपण सगळे मिळून प्रे करू. आणि आजी बोलते, बघ निरोपा, पोरगी सांगते तसं कर, जरा प्रे करायचा प्रयत्न कर, कशाला नको ती तोंडाची वटवट वटवट नुसती लावले, जे करायला पाहिजे ते करायचं नाही. त्यानंतर सत्याचे बाबा बोलतात, हे बघा आता काय कर रिया, तू त्याला आतमध्ये घेऊन जा, त्याच्यावरती लक्ष दे, त्याला गोळ्या औषधं दे, चला आता सगळ्यात, असं बोलतात. आणि त्यानंतर रवी बोलतो, चल आतमध्ये आणि आई तू काळजी करू नको, आता काही होणार नाही. त्याला पाहून मात्र त्याच्या आईला वाईट वाटलेलं असतं की रवीला किती लागलेलं आहे. आणि ती बोलते, माझं बोलणं सगळ्यांनाच खटकत असतं, मी काय सांगते ते कोणालाच पटत नाही, या सत्या आणि मीरामुळं किती माझ्या पोराला लागलं आहे याचा कुणाला विचारच नाही, असं बोलत असते. त्यानंतर सगळे ते त्यांचं काही तिचं ऐकून न घेता तिथून हॉलमध्ये निघून जातात. रेया रवीला धरून आतमध्ये घेऊन गेलेली असते औषधं देण्यासाठी आणि त्याच्या उपचार करण्यासाठी.
इकडे मात्र ती बडबडत असते, काही जर झालं त्या सत्या आणि मीराला मी सोडणार नाही, त्या त्या दोघांच्यामुळे माझ्या पोराला एवढं लागलं आहे, मी आता त्यांना सोडणार नाही, असं ती बोलत असते. आणि हिचं मात्र वेगळंच चाललेलं असतं. ही बोलते, बरं झालं हे घरात एवढं सगळं चाललं आहे, त्या ह्याच्यात माझ्या घरच्यांना बोलवायचं आहे हे कोणाच्या लक्षातच नाही, बरं झालं मी सुटले, अशी मी ते हसत असते आनंदामध्ये. कारण की एवढा सगळा ड्रामा चालले आहे त्यामध्ये कोणाच्याही लक्षात नसणार आहे की हिच्या घरातल्यांना आपल्याला बोलवायचं होतं. त्यानंतर इकडं सत्या जो व्हॉइस मेल पाठवलेला असतो तो सगळ्या ग्रुपवरती सेंड झालेला असतो आणि प्रत्येकजण तो ऐकत असतो आणि आपल्या आजूबाजूला पाहत असतो. यावरती मीरा बोलते, खरंच यामध्ये आपल्याला यश येईल का, खरंच सापडेल का टेम्पो? तर सत्या बोलतो, हो प्रयत्न करून तर बघतोय ना, बघूया आपल्याला काय सापडते का. आणि त्यानंतर तो सगळा फोनवरती त्यांचं लक्ष असतं की कोणाचा फोन येतोय का, कोण आपल्याला सांगते का, यावरती त्या दोघांचं लक्ष असतं आणि त्या दोघांचं शोधणंही चालू असतं. आणि त्यांची गाडी तर काय चालूच असते, ती काय बंद नसते. इकडे सगळ्यांना मेसेज गेल्यानंतर सगळे मेसेजवरती पाहत असतात की काय सत्याने पाठवलेलं आहे, कोणता टेम्पो आहे, ओपन करून पाहत असतात, नंबर प्लेट पाहत असतात. आणि त्यानंतर काय होतं, दोघा तिघांना त्यांचं काय तो निघाले टेम्पो दिसत असतात. इकडे सत्याने मात्र देवाला फूल घालून नमस्कार केलेला असतो आणि बोलत असतो, हे देवा आता तू आम्हाला काम दिलं आहेस ना, तू आम्हाला लवकरात लवकर टेम्पो शोधण्यासाठी मदत कर. आणि मीराही देवाला नमस्कार बोलत असते, देवा खरंच तू आमच्यापर्यंत हे काम पोचवलंस, तसंच हा फुलांचा टेम्पोही आमच्यापर्यंत पोचवतो, काही कर आम्हाला यामध्ये मदत कर. इकडे लोक ना तो फोन व्हॉइसमेल ऐकत असतात आणि टेम्पो कुठं दिसतोय का पाहत असतात. सगळ्यांच्या बऱ्यापैकी सगळ्यांच्या मोबाईलवरती तो मेल गेलेला असतो, व्हॉइसमेल. आणि त्यानंतर तो सत्याचा फोटोही पाहत असतात आणि तो नंबर प्लेट झूम करून पाहत असतात. कारण एक ते एका परीनं बरं झाले असतं, सत्याने फोटो काढण्याचा हट्ट जर केला नसता तर तो टेम्पो त्यांच्याकडे फोटो आला नसता. त्यानंतर सगळे कानाला लावून ते ऐकत असतात आणि पाहत असतात टेम्पो निघालेले, तोच तो टेम्पो आहे का, नंबर प्लेट तीच आहे का, हे सगळे पाहण्याचे प्रयत्न करत असतात. आणि खरी गोष्ट ही आहे, सोशल मीडियाचा हा एवढा मोठा फायदा होत आहे की चांगल्या गोष्टीही बऱ्यापैकी खूप होत आहेत, अशा पटकन गोष्टी सापडत आहेत. त्यानंतर तिथं एक मुलगा असतो आणि त्याला तो व्हॉइसमेल तो ऐकतो आणि तो पाहतो तर काय तिथं एक माणूस टेम्पोतून उतरलेला असतो आणि तोच तो टेम्पो असतो आणि नंबर प्लेटही तेच असतो. आणि तो माणूस नंतर टेम्पोमध्ये बसून तो टेम्पो तिथून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर तो मुलगा पाठीमागून हाक मारतो, ए थांब ए थांब असं करतो, पण तो टेम्पो पटकन निघून गेलेला असतो आणि त्याला काय थांबवता आलेला नसतो. तो पटकन लगेच फोन करतो इकडे सत्याला आणि मीरा बोलते, अहो कोणाचा तर फोन वाजतोय. तर सत्या बोलतो, उचल उचल पटकन. त्यानंतर तो फोन उचलतो आणि तो तिकडून पलीकडून म्हणतो, सत्या दादा अरे तू सांगितलेला टेम्पो आता इथूनच गेलेला आहे, MG रोडला गेलेला आहे बघ, तू जा पटकन. नंतर मीरा बोलते, MG रोडला टेम्पो गेले सांगते, चला आपण पटकन जाऊया. आणि सत्या आणि मीरा MG रोडला जाण्यासाठी निघतात. आता पुढं गेल्यानंतर त्यांचं नक्कीच तो टेम्पोच्या पाठीमागून असतात, तो टेम्पो त्यांना दिसणार हे आपल्याला नक्कीच ह्या भागामध्ये पाहण्यासाठी भेटत आहे. आणि काय होतं पुढं, तो टेम्पो जात असताना हे दोघे पाठीमागे जात असतात आणि त्यांना तो टेम्पो दिसतो. टेम्पोच्या स्पीडने हा गाडी चालवत असतो आणि त्यानंतर काय करतो, टेम्पोला चुकवण्यासाठी टेम्पोच्या पुढे फास्ट गाडी चालवत नेतो.
आता मीराही टेन्शनमध्ये असते की आपल्याला नक्की टेम्पो सापडेल का, तो टेम्पोवाला गाडी थांबवेल का, ह्यामध्ये असते ते. आणि त्यांना टेम्पो दिसल्यानंतर तो गाडी फास्टमध्ये चालवत असतो. ते गुंड आता आपल्याला काही करून तिथून थांबवायचे आहेत आणि त्यांच्याकडून हार घेऊन आपल्याला त्या पॉलिटिशियनला द्यायचं आहे, हे मात्र त्यांच्या डोक्यामध्ये चालत असतं. आणि त्या त्या ड्रायव्हरच्या लक्षामध्ये येतं की आपल्या गाडीचा कोणता पाठलाग करत आहे, त्यामुळे तो तेवढ्याच जोरात ती गाडी पळवत असतो. आणि त्यानंतर काय होतं की सत्या ती गाडी त्याच्या पुढे नेतो आणि गाडी आडवी घालून त्याला ते टेम्पो थांबवायला लावतो. त्यानंतर तो त्यातून त्याला त्या ड्रायव्हरला बाहेर काढतो आणि त्याला मारण्याची सुरुवात करतो. तो त्याला काही समजत नसतो की का मारतोय, कशासाठी मारतोय, पण हे सगळं नक्कीच त्या चोरांचा प्लॅन असतो. आणि त्या काय करतो, त्याला गाडीतून खाली उतरून घेतो आणि जोरजोरात मारत असते. मीरा त्याला थांबवत असते. मीरा काय करते, जाते आणि पटकन टेम्पोचं मागचं शटर उघडते आणि शटर उघडून पाहते तर काय, त्यामध्ये हारच नसतात. म्हणजे ते हार आता कुठे गेली ह्या विचारामध्ये ती असते. आणि ते सत्याला बोलत असते, अहो यामध्ये हारच नाहीत असे बोलून त्याला थांबवत असते. पण तो काय ऐकण्यास तयार नसतो, तो मात्र त्याला जोरजोरात मारत असतो. इकडे त्या मारत असताना त्याला काहीच ऐकू आलं नसतं आणि त्या चोराला मात्र कळत नसतं हा आपल्याला का मारतात ते. त्यानंतर ती बोलते, अहो ह्या गाडीमध्ये तर हारच नाहीत, अहो गाडीतले हार कुठे गेले मग. त्यानंतर तो त्याला काहीतरी विचारणार, तेवढ्यातच तो गुंड तिथून पळत गेलेला असतो. ही सगळी त्यांची मारामारी चालू असताना मात्र तिथं कोणीही आले नसतं का कोणी त्यामध्ये लक्ष घातलेलं नसतं आणि तो चोर मार खात असतो. त्यानंतर मीरा बोलते, त्या गाडीची नंबर प्लेट बदलली आहे, कारण की ती नंबर प्लेट काढून बघते तर त्या नंबर प्लेटच्या आत दुसरीच कुठली तर नंबर प्लेट असते. याचा अर्थ काय, चोरांनी यांना फसवलेलं असतं आणि नंबर प्लेट बदलली असती गाडीची. कारण की जी गाडी ते शोधत असतात त्या गाडीची नंबर प्लेट वरती असते आणि आतमध्ये कुठली तर दुसरीच गाडीची नंबर प्लेट असते. याचा अर्थ की हा टेम्पो तोच नाही आहे, तो दुसरा टेम्पो आहे, ह्या दोघांचं लक्षात येतं. आणि त्या झटापटीमध्ये मात्र तो चोर पळून गेलेला असतो आणि त्याला पुढं विचारण्याच्या आधी काहीच त्यांच्या हाती लागलेलं नसतं. आता मात्र मग सत्या बोलतो, हे असं कसं झालं, हे असं का केलं असेल? तर मीरा बोलते, नक्कीच त्या चोरांनी आपल्याला फसवण्यासाठी हा सगळा सापळा रचला होता, पण कोण कशासाठी करत आहे, आपला टेम्पो का चोरत आहे हेच कळत नाही, कोणाला यातून काय भेटणार आहे आज ह्याचं काय कारणच कळत नाही असं मीरा बोलत असते. आता काय करणार, आपण कसं हार पोचवणार? त्यानंतर ती बोलते, चला आता आपल्याला काहीतरी दुसरा मार्ग शोधला पाहिजे असं बोलते. आणि ते दोघे आता काय करायचे या विचारामध्ये असतात. टेम्पोपाशी उभा राहून विचार करतात की खरंच हा टेम्पो असता तर काय झालं असतं. नंतर गाडीमध्ये बसल्यानंतर मीरा विचार करते की आता आपल्याला काहीतरी वेगळा मार्ग शोधावा लागेल. मला असं वाटत नाही की त्या आपण नंबर प्लेटचा टेम्पो शोधण्यात काय अर्थ आहे, कारण की असे किती टेम्पो त्यांनी लावले असतील आणि आपण कुठल्या टेम्पोच्या मागे पळणार सांगा, आणि त्यामध्ये आपला किती वेळ जाईल, काहीतरी वेगळं करावं लागेल असं मला वाटते. सत्या मात्र शांत असतो, हिच्या डोक्यामध्ये काय चालले हे समजत नाही. त्यानंतर काय बोलते, थांबा मी जरा मधूला फोन करते असं ती बोलते.
आणि ती मधूला फोन करते. इकडे मधू बोलते, हां बोल गं तायडे, काय काम आहे? तर इकडून मीरा बोलते, एक काम करतो, तू जा ना पोलीस स्टेशनमध्ये जा आणि त्यांना सगळं सगळं खरं खरं सांग काय काय झालं आहे. वाटलं तर त्यांच्या हातापाया पड, पण त्यांना सांग आणि त्यांना सांग तुम्ही तिथले सगळे CCTV बघा आणि त्यामध्ये काय माहिती भेटते का हे बघून मला कळव. आता ही गोष्ट मात्र सत्याला अजिबात पटलेली नसते, कारण की सत्याला पोलिसांचे विश्वास नसतो आणि त्याला पोलिसांची मदत घ्यायची नसते. पण अशावेळी तो मीराला काही बोलत नाही, तिच्या पद्धतीने चालून द्या असा तो विचार करतो. इकडे मीरा बोलते, तुम्हाला असं वाटतंय का रवी भाऊजींना त्या गुंडांनी मारलं, याचा अर्थ रवी भाऊजींनी त्या गुंडांना नक्कीच पाहिलं असेल ना? तर सत्या बोलतो, हो पाहिलं असेल की. मग एक काम कर आता तू त्याला कॉल कर आणि त्याची तब्येत कशी आहे हेही विचार. मग मीरा काय करते, त्याच्या नंबरवरती कॉल करत असते. किती वेळा कॉल केला तर कॉल कोण उचलत नाही, कॉल फक्त रिंग होत असते आणि फोन कट होत असतो. त्यानंतर ती बोलते, आता एक काम करू का, मी रियाच्या ह्याच्यावरती फोन करू का, मग बोलणं होईल. तर सत्या बोलतो, हा चालेल, एक काम कर, तू रियाला फोन कर आणि रियाला विचार कुठं आहे रवी, काय झालं आहे, फोन का उचलत नाही, नक्की काय होतं आहे असं विचार करतो. जेव्हा ही फोन लावत असते तेव्हा नक्कीच हा प्रॉब्लेम झाला असतो की रवीचा मोबाईल राहिला आहे कुठं, हा रिंग वाजत असते आणि त्याचा मोबाईल तर टेम्पोमध्येच राहिलेला असतो. हे यांच्या लक्षात काय अजून आलेलं नसतं, कारण की रवीकडे काही माहिती भेटलेली नसते आणि तो फोन ह्या गुंडांच्या पाशी वाजत असतो आणि त्यांच्याही लक्षात आले नसतं की त्याचा फोन वाजत आहे. म्हणजे याचा अर्थ काय, रवीचा फोन टेम्पोमध्येच विसरलेला असतो. जेव्हा तो गाडीतून खाली उतरतो तेव्हा तो मोबाईल हातामध्ये घेऊन उतरलेला नसतो. त्यानंतर मग काय होतं, इकडे ती काय करते, रियाला फोन करते आणि रियाशी बोलण्याचा प्रयत्न करते. रिया इकडे ना त्याच्या नवऱ्याला औषधं देत असते आणि बोलत असते, रवी हे बघ, ही सकाळची औषधं आहेत, ही संध्याकाळची आहेत. आणि तिचं तर कन्फ्युजन होत असतं, नाही ही संध्याकाळची आहेत सकाळची आहेत, आणि रवी तिच्याकडे पाहत असतो. त्यानंतर सत्याच म्हणतो, रियाला फोन कर आणि रियाशी बोल काय झालं आहे. मग मीरा काय करते, रियाला फोन करते आणि रियाला बोलते, हॅलो रिया, रवी भाऊजी कसे आहेत गं, ठीक आहेत ना? तर रिया बोलते, हो वहिनी काळजी करू नको, रवी भाऊजी ठीक आहेत, मी त्यांची काळजी घेत आहे. तर मीरा बोलते, त्यांना आता औषधं वगैरे नीट दे आणि मी घरी आल्यानंतर त्यांना सूप करून देईनच, तू काळजी करू नको. त्यानंतर ती बोलते, रवी भाऊजींच्याकडे जरा फोन दे ना, मी कधीपासून त्यांना फोन लावते तर ते फोनच उचलत नाहीत. तर रिया बोलते, अरे तुझा फोन कुठे आहे, मीरा वहिनी तुला फोन लावत आहे, तू फोन उचलत नाही. तर तो बोलतो, माझा फोन. नंतर त्याच्या डोक्यामध्ये लाईट पेटते की फोन तर माझा टेम्पोमध्ये राहिला आहे. मग तो बोलतो, अरे माझा फोन तर टेम्पोमध्ये राहिला आहे. ते ऐकल्यानंतर मग ते काय, फोन टेम्पोमध्ये राहिला आहे, आता कसं होणार, आता कसं सापडणार, हा विचार करते. तो बोलतो, ठीक आहे काळजी करू नका, तुम्ही विश्रांती घ्या. आणि रियाला सांगते, तू काळजी घे त्याची, आपण नंतर बोलू असं बोलते. आणि रिया त्याला बोलत असते, रवी कसा रे असा, तू तुझा फोन विसरले, तुझ्या लक्षात आलं नाही का, असा कसा तू फोन ठेवलास. नंतर रिया ते बोलले, वहिनी आता काय करायचं, आता त्याचा फोन तर टेम्पोमध्ये राहिला आहे.
ती तिकडून मीरा बोलते, काळजी करू नको तू, आम्ही पाहतो, आता तू फक्त ना रवी भाऊजींची काळजी घे आणि मी लवकरच आल्यानंतर त्यांना सूप करून देईल असं बोलते. तर रिया बोललेली असते, हो मी त्यांची काळजी घेत आहे, तुम्ही काळजी करू नका असं बोलते आणि फोन ठेवते. आणि रवीला बोलत असते, रवी तू आता औषधं घेतली आहेस, आता तू झोप, काही काळजी करू नको, वहिनींचा टेम्पो लवकरच सापडेल, आपले सगळ्यांचे प्रयत्न त्यांच्यासोबत आहेतच. रवीला मात्र वाईट वाटत असतं की खरंच मी त्या दिवशी टेम्पो वाचवू शकला नाही आणि माझ्यामुळे मीरा वहिनीचं खरंच सगळं अडचणीत आलेलं आहे. त्यावरती सत्या बोलतो, एक काम करू शकतो आपण, काय करूया, रवीचा मोबाईल जर टेम्पोमध्ये आहे तर आपण लोकेशन ट्रेस करू शकतो, माझा एक जोडीदार आहे, मी त्याला कॉल करतो आणि त्याला हे सांगतो सगळं. त्यानंतर बोलतो, एक काम कर, मी आता लगेच फोन करतो, असं करून ना तो फोन लावतो. आणि मीरा म्हणत असते, खरंच ना रवी भाऊजी किती चांगले आहेत ना, आता आपल्यामुळे अजून एक त्यांचं नुकसान झालं, एक तर त्यांना दुखापत झाली ती झाली, वरून त्यांचा फोनही गेला आहे. आणि हे सगळं चोरून नक्कीच निरोपाने ऐकलेलं असतं की त्याचा फोन टेम्पोमध्ये राहिलेला आहे, आता काही तर होणार, टेम्पोमध्ये फोन कसा तर सापडणार हे तिला समजलेलं असतं. इकडे मात्र आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहण्यास भेटत आहे की सत्या फोन लावतो त्याच्या मित्राला, बोलतो माझं एक काम आहे, मला एक फोनचं लोकेशन पाहिजे आहे. तर तिकडून तो बोलतो, अरे भावा तुझं काय काम, तू बोलते लगेच होतो. तोपर्यंत निरोपा त्या गुंडांना कॉल करून बोलत असते की ए बाबा फोन उचल की, आता तुला कळत नाही का पटकन फोन उचलायला. आणि तो माणूस फोन उचलतो तिकडून आणि बोलतो काही कर, आता तो फोन आहे ना स्विच ऑफ करून टाक, नाही तर तुम्ही सापडालच असं बोलते. त्यानंतर त्या फोनच्या लोकेशनवरून सत्या आणि मीरा त्या गाडीचा पाठलाग करत असतात. पण आता नक्की काय होणार आहे पुढील भागामध्ये आपल्याला पाहण्यास नक्कीच आवडेल, कारण की त्यांना तिकडून समजलेलं असतं सत्या आणि मीरा लोकेशन ट्रेस करत आहेत म्हणून ते फोन स्विच ऑफ करून तिथेच टाकून देतात. आणि आता तिथपर्यंत त्यांनी पाठलाग केलेला असतो आणि मीरा सत्या तिथे येतात आणि पाहतात तिथे तर कुठे टेम्पो नाही, इथलंच लोकेशन होतं ना फोनचं, मग आता टेम्पो का दिसत नाही असं सत्या टेम्पो शोधत असतो. त्यानंतर मीराचं अचानक लक्ष गेलेलं असतं आणि तो फोन तर रस्त्यावरती पडलेला असतो. आता इथून पुढच्या भागामध्ये काय होणार आहे हे पाहण्यासाठी आपल्याला नक्कीच उद्याचा भाग पाहावा लागेल. हा आजचा भाग इथंच संपत आहे.